नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षेच्या ज्या घडामोडी आहेत त्या तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. मित्रांनो बघा, कोरोना काळामुळे जी पोलीस भरती झाली नव्हती ती आता 2025 मध्ये घेण्याचे नियोजित आहे. तसा मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली जी मंत्रिमंडळाची बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये पोलीस भरती करण्याचा जो निर्णय झाला आहे, बघा 15,631 पदांसाठी ही भरती होणार आहे. तर या संबंधित जो GR मागे आला होता त्या GRचा आपण व्हिडिओ टाकला आहे. तुम्ही तो जर GR बघितला नसेल तर तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघून घ्या. तर त्या GR मध्ये असं म्हटलं होतं की जे विद्यार्थींची वयोमर्यादा संपली आहे, म्हणजे 2022 आणि 23 जे कोरोना काळामध्ये भरती झाली नव्हती, त्याच्यामुळे काय होतं की बरेच विद्यार्थी, जे लाखो विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत होते त्यांना संधी मिळाली नाही. त्याच्यामुळे त्यांची काही जणांची वयोमर्यादा ओलांडली आहे. त्यामुळे त्यांना आता संधी मिळणार की नाही हे त्यांना साशंकता होती. परंतु शासनाने मागे GR काढला होता, त्या GR मध्ये असं नमूद होतं की 2022 आणि 23 मध्ये जी वयोमर्यादा ओलांडली आहे त्यांना एक वेळची विशेष बाब म्हणून तर त्यांना फॉर्म भरण्याची किंवा अर्ज करण्याची एक संधी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आता पुन्हा महाराष्ट्र शासनाने एक शुद्धीपत्रक काढलेलं आहे. त्या शुद्धीपत्रकामध्ये काय म्हटलं आहे की फक्त 2022 आणि 23च नाही तर 2022, 2023, 2024 आणि 2025 या कालावधीत ज्या उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडली आहे त्या विद्यार्थ्यांना एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करण्याची एक संधी मिळणार आहे. तर ही पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे, कारण कोरोना काळामुळे काही विद्यार्थ्यांचं एजबार झाल्यामुळे ते विद्यार्थी आता या परीक्षेला पात्र नव्हते, परंतु आता शासनाने मात्र त्यांचा एक वेळ संधी द्यायची म्हणून त्यांचा आता विचार केलेला आहे. बघा, हे महत्वाची संधी आहे आणि जे विद्यार्थी एजबार झाले म्हणून शांत बसले होते त्यांनी सुद्धा आता शांत बसायचं नाही, अभ्यासाला तुम्हाला अभ्यास सुरू ठेवायचा विद्यार्थी मित्रांनो, कारण आता शासनाने तसा GR काढलेला आहे. तो GR ची कॉपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकला दिली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि येणाऱ्या पोलीस भरतीच्या ज्या घडामोडी आहेत त्या जाहिराती आहेत तुम्हाला जर बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.